नमस्कार, मी Dr.Archana Thorat. सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एका शाळेच्या कार्यक्रमात व्यस्त होते. कार्यक्रम चालू असतानाच कवी संजय चौधरी यांचा फोन आला. सर, कार्यक्रमात आहे, मी आपल्याशी नंतर बोलते, असं म्हणून मी फोन ठेवला आणि घरी आल्यानंतर पाहिलं तर अतिशय सुरेख अशी महिला दिन विषयक कविता त्यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा म्हणून पाठवलेली होती. सोने पे सुहागा. कविता आली आहे म्हटल्यावर ती कविता आपल्या सगळ्यापर्यंत पोचवायला हवीच. कवी संजय चौधरी यांची बाई म्हणजे चालता बोलता कॅलिडोस्कोप ही कविता घेऊन आज मी आपल्या भेटीला आली. कवितेचं शीर्षक बाई म्हणजे चालता बोलता कॅलिडोस्कोप. बाईला तुम्ही रेखाटता चित्राबित्रात, बाईला तुम्ही रेखाटता चित्राबित्रात, ती तर सर्व रंगरेषांच्या पलीकडे. तुम्ही घडवतात बाईची शिल्पबिल्प, तुम्ही घडवतात बाईची शिल्पबिल्प, बाई तर निसर्गाची सगळ्यात लवचिक निर्मिती, क्षणोक्षणी आकार बदलणारी. तिला मांडू पाहता कवितेत फिवितेत, तिला मांडू पाहता कवितेत फिवितेत, ती तर शब्दांच्या चिमटीतून पारा होऊन अलगद निसटणारी. बाई प्रत्येक ऋतूत वेगळी, बाई प्रत्येक ऋतूत वेगळी, प्रत्येक प्रहराला तिचे आगळे विभ्रम. बाई म्हणजे चालता बोलता कॅलिडोस्कोप. बाई प्रकाशात डोळे दिपवणारी आणि गच्च अंधारातही लख्ख दिसणारी. बाईचं जग धुक्याचं, बाईचं जग धुक्याचं, तिचं असणं भासांचं, ती तर हवा एवढ्याशा फटीतूनही पसार होणारी. तिला चौकटीत बसवायला जाल तर तुम्ही खुळे, तिला चौकटीत बसवायला जाल तर तुम्ही खुळे, ती कुठल्याच चौकटीत न मावणारी. बाईसाठी जरी विणली जात असली हजारो वस्त्र जगभर, बाईसाठी जरी विणली जात असली हजारो वस्त्र जगभर, तरीही जगातलं कुठलंच वस्त्र बाईला झाकायला अपुरं, जगातलं कुठलंही वस्त्र बाईला झाकायला अपुरं. महिला दिनानिमित्त ही सुरेख कविता कवी संजय चौधरी यांनी पाठवलेली होती, ती तुमच्यापर्यंत पोहोचवली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि पुन्हा अर्थात आपण भेटणार आहोत नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.